आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी सोमवारी विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेगाव येथील संत श्रेष्ठ गजानन महाराज यांची पायी दिंडी सोहळा पंढरपूर ते शेगाव परतीच्या दिशेने येत असताना गणगण गणात बोतेच्या गजरात व टाळ मृदुंगाच्या निनादाच्या जयघोषात आज लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथे सकाळी 9 वाजता श्रींच्या पालखीचे आगमन झाले. 55 वर्षांची अखंड परंपरा जोपासत गावकऱ्यांसह पंचक्रोशीतील समस्त भाविक भक्तांनी हर्ष उल्हासात पालखीचे स्वागत केले. श्री शिवाजी हायस्कूलच्या भव्य प्रांगणात हजारो भाविक भक्तांनी श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतला, तर काही वेळापुरते या गावाला तीर्थक्षेत्राचे स्वरूप आले होते. दिंडीतील वारकऱ्यांची शिस्त, स्वावलंबन, नम्रता, वेळेचे महत्त्व, स्वच्छता तथा गावकऱ्यांच्या भक्तिभाव, दान, परस्पर सहकार्य अशा असंख्य मानवी सद्गुणांचा हा सोहळा आबालवृद्धांसाठी पर्वणी ठरला. यावेळी व्यापाऱ्यांनी आपले दुकान मोठ्या थाटामाटात सजवले होते, तर बालगोपालांनी आपल्या आवडीचे खेळणे खरेदीचा आनंद लुटला. येथील प्रतिष्ठित नागरिक श्री पुखराज तातेड यांच्या हस्ते पूजा करण्यात आली व विकास मुंढे यांच्या हस्ते गजानन महाराज यांना नैवेद्य दाखवून वारकऱ्यांसह आलेल्या सर्व भाविकांसाठी गावकऱ्यांतर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच गावातून जी मुलं डॉक्टर झाली त्यांनी सुद्धा वारकऱ्यांच्या सेवेसाठी मोफत तपासणी औषधोपचार केंद्र लावले होते. गजानन महाराजांचा पालखी सोहळा चांगल्या प्रकारे पार पडण्यासाठी जगदंबा मित्रमंडळ, बजरंग दल व सर्व गावकऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. शेवटी पालखीचे लोणारकडे प्रस्थान झाले.
आज श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचं आगमन, परतीच्या प्रवासाचं आगमन किनगाव जट्टू येथे झालेलं आहे. त्यांचं स्वागत मोठ्या उत्साहात सुरू आहे. हा जो उत्सव होत आहे हा गजानन महाराजच्या कृपेने होत आहे. सर्व गावकरी या उत्सवामध्ये सहभागी आहेत आणि महापंक्तीचं आयोजन सुद्धा केलेलं आहे. भक्तासाठी असून सर्व येणारे जे भाविक मंडळी आहेत, जे भक्तगण आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तेव्हा कृपया सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा. आज या ठिकाणी आम्हाला जी ऊर्जा मिळाली आहे गजानन महाराजांच्या या ठिकाणी पालखीच्या आगमनामुळे सर्व गावकऱ्यांना एक प्रकारची शक्ती मिळते, एक प्रकारची ऊर्जा मिळते आणि ही ऊर्जा वर्षभर आमच्या सर्व गावकऱ्यांच्या कार्यामध्ये सतत कार्य करीत असते. असो गजानन महाराजांचा आमच्यावर फार मोठा श्रद्धा, लोकांची श्रद्धा आहे आणि त्यांची सुद्धा फार मोठं प्रेम आहे. आणि या ठिकाणी यात्रेचे स्वरूप सुद्धा प्राप्त झालेलं आहे. सर्व परिसरातील मंडळी, भक्त मंडळी मोठ्या उत्साहानं या ठिकाणी गजानन महाराजांच्या पालखीच्या दर्शनाकरता आलेली आहे. तेव्हा सर्वांना मी गजानन महाराजांना अशी विनंती करतो की त्यांच्या असंच दरवर्षी आगमन आमच्या गावी होत राहो आणि आम्हा गावकऱ्यांना त्यांची सेवा करण्याची संधी मिळो. त्यांच्यामुळे आम्हाला जी शक्ती आहे, जी श्रद्धा आहे ती आमच्यामध्ये कायम राहो, अशी मी गजानन चरणी विनंती करतो. जय
जय गजानन माऊली. मी अनुष्का विनोद सातपुते, किनगाव जट्टू येथील रहिवासी आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमच्या गावात श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे आगमन झाले आहे. पालखी गावात आल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील सर्व भाविक भक्त दर्शनासाठी येत असे. त्या भाविक भक्तांना किनगाव येथील गावकऱ्यांकडून महाप्रसादाचे आयोजन केले जात असे. आजचा दिवस म्हणजे हा आनंदाचा व पर्वणीचा दिवस होय. गण गण गणात होते.
Video reporter Keshav Satpute, KTV news, Buldhana. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.